नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग you all. आज आपण HO'OPONOPONO prayer 108 वेळा चॅन्टिंग करणार आहोत. माझं नाव विजयाभिनंदन धुमाळ, मी HO'OPONOPONO healer आहे. HO'OPONOPONO ही प्रेयर डॉक्टर ह्यू लेन यांनी शोधून काढली. ही प्रेयर करण्यापूर्वी त्यांची नेमणूक हवाई बेटावरील एका तुरुंगामध्ये झाली होती की जिथं मानसिक रोगी जे अतिशय क्रूर होते आणि जे एकमेकांवरती हल्ला करण्यासाठी नेहमी सज्ज असायचे, त्यांच्यासाठी हा तुरुंग होता खास. आणि तिथं डॉक्टर ह्यू लेन यांची सायकियाट्रिस्ट म्हणून नेमणूक झाली आणि त्यांनी या कैद्यांना पूर्णपणे बरं केलं, तेही कुठलंही औषध न देता, कुठल्याही कैद्याची भेट न घेता, कुठलंही इंजेक्शन न देता किंवा कुठलंही शॉक ट्रीटमेंट न देता. त्यांनी हे कसं बरं केलं, तर त्यांनी त्यासाठी एक प्रेयर वापरली आणि त्याच प्रेयरचं नाव म्हणजे HO'OPONOPONO prayer. त्यांनी शोधून काढलं की अशा काही शब्द आहेत की ज्याच्यामध्ये अतिशय पॉझिटिव्ह सकारात्मक एनर्जी भरलेली असते आणि ते जर वारंवार चॅन्टिंग केलं तर त्याचा परिणाम आपल्या शरीरावरती अतिशय चांगल्या रीतीनं, पॉझिटिव्ह रीतीनं होतो आणि आपल्या शरीरातील निगेटिव्ह एनर्जी पूर्णपणे हील होते आणि मग आपल्यातील जे विकार आहेत ते निघून जातात आणि आपण एक छानसं आनंदी जीवन जगू शकतो. हे चार स्टेटमेंट्स कुठले आहेत ते म्हणजे I am sorry, please forgive me, thank you, I love you. हे चार फ्रेजेस आहेत. दिसायला अतिशय सोपं वाटतं, परंतु ते तितकंच घन आहेत, प्रोफाऊंड आहेत. चला तर मग आपण ही HO'OPONOPONO prayer आज आपण 108 वेळा चॅन्टिंग करणार आहोत. तत्पूर्वी ही प्रेयर कशी वापरायची किंवा कशी करायची? ही प्रेयर करण्यापूर्वी आपल्यासमोर एक आणायची घटना की ज्याच्यासाठी आपण ही प्रेयर करणार आहोत. ही प्रेयर करण्यासाठी आपण तीन ठिकाणी ही प्रेयर आपण वापरू शकतो. ती म्हणजे एखादी वस्तू म्हणजे थिंग्स, त्याच्यासाठी आपण ही प्रेयर करू शकतो, किंवा दुसरी म्हणजे व्यक्ती, पर्सन, त्याच्यासाठी ही प्रेयर आपण करू शकतो, आणि तिसरं म्हणजे घटना किंवा परिस्थिती, ह्याच्यासाठी पण आपण ही प्रेयर वापरू शकतो. आता ही प्रेयर वापरण्यासाठी काय करायचं आहे की आपल्या मनामध्ये ती घटना, वस्तू किंवा परिस्थिती याच्याविषयी कुठली नकारात्मक भावना आहे ती डोळ्यासमोर आणायची, आणि त्याच्या आणल्यानंतर आपण मग त्याच्यासाठी HO'OPONOPONO chanting सुरू करायचं. मग तुम्हाला त्याचा परिणाम चांगल्या रीतीनं दिसून येतो. चला तर मग आपण सुरुवात करूया. तुम्ही हृदयावरती हात ठेवा, एक दीर्घ श्वास घ्या.
Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. I am sorry, please forgive me. Thank you, I love you. एक दीर्घ श्वास घ्या. हळुवारपणे हात तळहात एकमेकावरती घासा, जोरामध्ये घासा आणि ही सर्व एनर्जी आपल्या चेहऱ्यामध्ये सामावून घ्या. आणि चॅटबॉक्समध्ये मला सांगा की how do you feel now? आपल्याला ही प्रेयर केल्यानंतर कसं फील होतं?
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा. माझं जे चॅनल आहे त्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी म्हणजे मी ॲडव्हान्स HO'OPONOPONO ह्या विषयावरती एक वेबिनार आयोजित करत आहे. ह्या वेबिनारमध्ये आपल्याला सहभागी व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी जे व्हॉट्सअप नंबर आणि लिंक देत आहे त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपवरती जॉईन करा आणि तुम्हाला ह्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मी माझ्या झूम लिंकची वेबिनारची लिंक आपल्याला शेअर करेल आणि ही लिंक वापरून आपण हा वेबिनार जॉईन करू शकता. चला तर आपण भेटूयात आपल्या होओपोनोपोनोच्या फ्री वर्कशॉपमध्ये. Till then, bye bye, have a nice day.